मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील एक अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रस्तावित आंतरराष्ट्रीय स्मारक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ यासह अनेक प्रेरणादायी वास्तूंचा ऐतिहासिक वारसा सांगणारा हा लोकसभा मतदारसंघ देशभरातील वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघांपैकी एक आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न दोन हजार चौदामध्ये खासदार राहुल रमेश शेवाळे यांच्या रूपानं पूर्ण झालं. जनतेच्या आशीर्वादानं गेल्या दहा वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी श्री राहुल रमेश शेवाळे यशस्वीपणे पार पाडतायत. सायनकोळीवाडा मुंबई शहराला लागून कामगारांची वस्ती, भारतात स्थायिक झालेल्या पंजाबी सिंधी बांधवांची वसाहत आणि मुंबईचे भूमिपुत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळी बांधवांचं वास्तव्य असलेला विधानसभा मतदारसंघ.
हमारे लिए राहुल शेवाले साहब ने भी काफ़ी अच्छी भागदौड़ करके हमारे लिए इस एरिए को डेवलप करने के लिए कोशिशें काफ़ी की.
राहुल शेवाले जी ने एक से पच्चीस बिल्डिंगों का जो बीड़ा उठाया है वो पूरा हो जावे और ये हमारी रहवासी कॉलोनी को वापस लाने के लिए हम जो प्रयास कर किया है उन्होंने, वो शलाघा योग्य है.
खासदार राहुल शेवाळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानं पंचवीस इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला. यामुळे शेकडो कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला. केवळ राज्यातीलच नव्हे तर देशभरातील रुग्णांना सेवा पुरवणाऱ्या सायन येथील लोकमान्य टिळक रुग्णालयाच्या पुनर्विकासासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून आग्रह धरला होता. शेवाळे यांच्या पाठपुराव्याला यश येऊन या रुग्णालयाचा लवकरच पुनर्विकास केला जाणार आहे. तसंच रुग्णालयातील वैद्यकीय महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांचे वसतिगृह यांचे देखील नूतनीकरण करण्यात येणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशभरातील उपनगरीय रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यास सुरुवात झाली आहे. याच योजनेचा भाग म्हणून येथील स्थानकांच्या सौंदर्यीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. या रेल्वे स्थानकातील फलाटांची उंची वाढवणं, सरकते जिने, ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्वाहन अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. हार्बर मार्गावरील गुरु तेग बहादूर नगर या रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास व्हावा यासाठी खासदार राहुल शेवाळे यांच्या वतीनं रेल्वे मंत्रालयाकडे सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. या स्थानकाच्या पवित्र नावाला साजेसा असा पुनर्विकास व्हावा यासाठी राहुल शेवाळे आग्रही आहे.
नाही होणार आहे. स संदर्भ रेल्वे स्टेशनचं कामं तर चालू आहे जोरातमध्ये. आम्हाला बी विचारपूस करून गेलेले आहेत इकडं. जर लोकल लोकल डेव्हलपमेंटमध्ये जायला वाटतं का ते एरिया हे लाईन आणि कामं बी सर्व चालू आहे वाटतं. ब्रिज ब्रिज बाजूचे खाली.
स्थानिकांच्या मागणीनुसार ब्रिटिशकालीन किंग सर्कल हे नाव बदलून तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असं नामकरण करण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतला.
राहुल शेवाळे जी को धन्यवाद देना चाहता हूँ. किंग सर्कल रेलवे स्टेशन का नाम तीर्थंकर पे जो किया है, राहुल शेवाळे जी का और सरकार का बहुत बहुत आभार मानता हूँ.
खासदार राहुल शेवाळे यांच्या संकल्पनेतून आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून मुंबईतील पहिल्या सरकत्या जिन्यांचा पादचारी पूल सायन येथे उभारण्यात आला. या सुविधेमुळे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधवांना मोठा दिलासा मिळाला. दरवर्षी पावसाळ्यात महात्मा गांधी मार्केट येथे साचणाऱ्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी राहुल शेवाळे यांच्या पुढाकारानं मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं एका लघु उदंचन केंद्र उभारण्यात आलंय. त्यामुळे इथल्या नागरिकांना आणि व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला. वडाळा ट्रक टर्मिनस येथे इतर राज्यातून येणाऱ्या बस गाड्यांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून या टर्मिनसचा विस्तार करावा अशी मागणी खासदार राहुल शेवाळे यांनी केली. ट्रक टर्मिनलच्या या विस्तारामुळे मुंबईतील पार्किंगची समस्या काही प्रमाणात कमी होऊ शकेल. सायन कोळीवाडा विधानसभा क्षेत्रात पायाभूत सुविधांसह सर्वांगीण विकासासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी नेहमीच पुढाकार घेतला. भाऊदाजी रोड ते टी एच कटारिया मार्ग येथे रेल्वे रुळाखालून भुयारी मार्गाची निर्मिती, तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानकाजवळील पादचारी पुलाची दुरुस्ती, कस्टम कार्यालय आणि वसाहती यांची डागडुजी, सायन कोळीवाडा येथे मच्छी मार्केटची उभारणी अशा अनेक लहान मोठ्या कामातून खासदार राहुल शेवाळे यांनी सायन कोळीवाडा क्षेत्राचा चेहरामोहराच बदललाय. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या साथीनं माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आता पुन्हा एकदा श्री राहुल शेवाळे यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. विकसित भारतासोबतच विकसित मुंबई हे विधान प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पुन्हा एकदा श्री राहुल रमेश शेवाळे हे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तेव्हा येत्या वीस मेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून श्री राहुल रमेश शेवाळे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा.